हे पहा विद्यार्थ्यांनो, नमस्ते. आज आपल्याला गुणोत्तर व प्रमाण हे चॅप्टर पाहायचं आहे, हा धडा पाहायचा आहे. गुणोत्तर व प्रमाण हे पाहणं का गरजेचं आहे? घरी जर लाडू बनवायचे असतील तर रवा, साखर याचं प्रमाण योग्य घातलं तर ते व्यवस्थित बनतं. घर बांधायचं झालं तर सिमेंट आणि वाळू यांचं प्रमाण योग्य घातलं तर ते मिश्रण योग्य बनतं. यासाठी आपल्याला आयुष्यात प्रमाणाची फार गरज आहे. कोणतीही गोष्ट प्रमाणानं, मग ते कसं शिकायचं, प्रमाण कसं मोजावं, हे आता आपल्याला नववीसाठी दिलेलं आहे. चॅप्टरचं नाव आहे गुणोत्तर व प्रमाण. बघा, प्रश्न पहिला काय दिलाय? खाली दिलेल्या संख्यांच्या जोड्यामधील पहिल्या संख्येचे दुसऱ्या संख्येशी असलेले गुणोत्तर संक्षिप्त रूपात लिहा. म्हणजे बघा, 72/60 आपल्याला दिलेलं आहे. आपल्याला एखादी संख्या जर मोजायची झाली, एक 72 आणि एक 60 असं हे प्रमाण जर मोजत बसलो तर अतिशय होतं. मग यासाठी याचं लहानात लहान रूपांतर तयार करून घ्यायचं प्रमाणासाठी. बघा कसं करून घ्यायचं, तर दोन्ही संख्या एकाच पाड्यात आहेत का पाहायचं. 12च्या पाड्यात दोन्ही संख्या आहेत. 12 संग 72, 12 पंचे 60, बरोबर 12ला 12 गेले, 6/5 राहिले, म्हणजे याचं प्रमाण आलं 6:5 याप्रमाणे. दुसरी संख्या कशी दिलेली आहे, एकदम सोपा आहे. पाढ पाठ असायला हवे, पाढे पाठ असले की पटपट आपल्याला कोणत्या पाड्यात संख्या आहे ते समजून जाईल. 38 आणि 57 कितीच्या पाड्यात आहेत? 19च्या. 19 दोन्ही 38 आणि 19 त्रिक 57. किती सोपा आहे बघा. 19 19 निघून गेले, 2/3 म्हणजे याचं प्रमाण आलं 2:3 याप्रमाणे. याने तिसरं दिलेलं आहे गणित 52/78. आता 52 आणि 78 कशाच्या पाड्यात आहे, तर 26चा पाडा मोजायला लागेल. 26 दोन्ही 52 आणि 26 त्रिक 78, 2/3 म्हणजे 2:3. आणि बाळांनो, हे पाडे जर जमत नसतील, पाडेच पाठ नसतील तर तुम्हाला काय सांगते पहा, तुम्हाला भाग तर लावायला यायला हवा. दोन्ही भाग लावायचा, बे के बे, बे त्रिक 6, एक उरला बे सक्क 12, बे त्रिक 6, बे एके बे, पुन्हा एक उरला बे आठी 16, बे एके बे, एक उरला बे पंचे 10. आता 15 आणि 18 तर माहिती असणार कितीच्या पाड्यात आहे, 3 3 1 3, 3 5 15 आणि 3 संग 18 या पद्धतीनं गेलं पाहिजे. एक तर या पद्धतीनं कच्च करून घ्या किंवा हे पाढे तर पाठ असायला हवेत. या पद्धतीनं बाळांनो तुम्ही हा पहिला प्रश्न अगदी सोप्या पद्धतीने सोडवू शकता. आता क्वेश्चन नंबर पहिला हा सोडवून झालेला आहे. एक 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 मार्कासाठी हे आपल्याला दिलं जाईल, गाळलेल्या जागेसाठी येऊ शकतं. दुसरा क्वेश्चन आहे बघा, पुढील राशीपैकी पहिल्या राशीचे दुसऱ्या राशीशी असलेले गुणोत्तर संक्षिप्त रूपात लिहा. आता हे गुणोत्तर लिहित असताना प्रश्न आपल्याला दुसरा पहिला आकडा सोडवायचा आहे. आपल्याला माहिती पाहिजे 1 रुपया म्हणजे किती पैसे, पैसा एक लिटर म्हणजे किती मिलीलिटर, एक वर्ष म्हणजे किती महिने, हे बाळांनो माहिती असायला हवं तुम्हाला. तुम्हाला माहिती आहे 1 रुपया म्हणजे किती पैसे, 100 पैसे. मग जर आपल्याला पैशात रूपांतर करायचं असेल तर काय केलं पाहिजे, पहिले दिले बघा 700 रुपये दिले ते आणि दुसरं दिले 308 रुपये. याचं प्रमाण योग्य म्हणजे एकसारखं असायला हवं तर आपण गुणोत्तर काढू शकतो. जर इथं पैसे दिले इथं रुपये दिले तर कधीही काढू शकत नाही, तसं प्रमाण काढता येत नाही. 700 लक्ष द्यायचं, पहिल्यांदा दिलेलं एकक हे समान आहे का. एक रुपये रुपये असू दे, पैसे पैसे असू दे, litre litre, millilitre, gram, kilogram, हे सगळं सेम असायला हवं. 700 छेद 308 असंच लिहिणार आपण. 700 ला सहज भाग जातोय, कितीने जातोय, 7 न भाग जातोय. 7 गुणिले 100 केलं की 100 सत्ते 700. आता बघा तुम्हाला एक सोपी स्ट्रीप सांगते. याला 7 न भाग जातोय म्हणणार, याला पण 7 न भाग जात असणार. हा 308 दिलेला 7च्या शक्यतो पाड्यात असतच. मग 308 एक संख्या सापडली की दुसरी आपल्याला सापडून जाते. 7 न भागून घ्यायचं याला. 7 1 7, 7 चौक 28, 2 उरले, 7 चौक 28, किती आले 44, म्हणजे 7 गुणिले 44, 7 गुणिले 44. 7 ला 7 काय होतील, निघून जातील. आता 100 किती दोन्ही आहे, 25 दोन्ही 100 आणि 22 दोन्ही 44.
25 छेद सॉरी बघा 25 50 दुनी 100, इथं 50 पाहिजे, सॉरी 50 दुनी 100 आणि 22 दुनी 44, 50 आणि 22 राहिलं. पुन्हा याचं तयार करता येते. 50 कितीच्या पाड्यात आहे? 2 गुणिले 25, 25 दुनी 50 तयार करतो. याचा 2 गुणिले 11, 11 दुनी 22. आता इथं 25 आणि 11 कशाच्या पाड्यात नाहीत, म्हणजे याचं प्रमाण 700 छेद 308. याचं प्रमाण आपण कसं लिहू शकतो? 25 छेद 11 म्हणजे 25 11 याप्रमाणे. हे पहिलं गणित सोडून झालं बाळांनो. आता दुसरं गणित बघा. दुसरं गणित काय दिलंय त्यांनी? 14 रुपये, 14 रुपये दिलेले आहे आणि त्याच्या सोबत दिले 12 रुपये 40 पैसे. एक कशात दिलेला आहे बघा, इथं रुपयामध्ये दिलेला आहे, दुसरं रुपये आणि पैसे मध्ये. सगळ्यात लहान एकक कोणतं? पैसे. तर हे सगळ्यांचे रूपांतर कशात करून घेतले पाहिजे? पैशामध्ये. मग 14 रुपयाचे पैशात रूपांतर करत असताना 1 रुपया म्हणजे किती पैसे? 100 पैसे. म्हणून ह्या 14ला 100 ने गुणायचं, म्हणजे हे काय होईल? पैसे तयार होतील. म्हणजे किती झाले हे? 1400 पैसे, 1400 पैसे तयार होतील. आता इथं हे 40 पैसे तर अगोदर त्यांनी दिलेलेच आहेत. मग ह्या 12चं पैशात रूपांतर करायचं म्हणजे फक्त ह्या 12ला 100 न गुणायचं आणि त्याच्यामध्ये हे अधिक काय करायचे? 40. हे सगळे मिळून कशात रूपांतर होईल? पैशामध्ये. मग 12 गुणिले 100 किती झाले? 1200 अधिक 40 पैसे. मग काय आलं इथं? 1240, 1240 पैसे. आता ही गुणोत्तरी दोन समान आली. इथं आले 1400 पैसे, इथं आले 1240 पैसे. आता यांचं गुणोत्तर काढायचं आपण बघा, 1400 छेद 1240, कारण हे एकक समान आले ना पैशा पैशामध्ये, हे एका शून्याला एक शून्य निघून जाईल, काय राहील मग इथं 140. हे किती दोन्ही? 70 दोन्ही 140 येते, 2 गुणिले 70 140, हे येते 72 दुनी, 72 दुनी 124, 2 गुणिले 62 गुणिले सॉरी बेदुनी 4 साई दुनी 12, 2ला 2 निघून गेले इथं पण. आता 70 आणि 62, तर 35 दुनी 70 करू शकतो. 2 गुणिले 35, 35 दुनी 70, पुन्हा 62, 2 गुणिले 31, 31 दुनी 62, पुन्हा हे 2 गेले. आता 35 आणि 31 हे कशाच्याही पाड्यात नाही, म्हणजे कसं येणार 35 छेद 31 आलं, म्हणजे 1400 छेद 1240 याचं आपण संक्षिप्त रूप 35 छेद 31 म्हणजे 35 31 याप्रमाणे लिहू शकतो. हे कशाचं आहे? पैशात रूपांतर केलेलं आहे आपण. आता हे पहा तिसरं गणित. तिसरं गणित लिटर आणि मिलीलिटर मध्ये दिलेलं आहे, हे बघू आपण. याचा अभ्यास आयुष्यात फार गरजेचा आहे, हे प्रमाण शिकणं गरजेचं आहे. आणि दहावीचा पाया इयत्ता 9वी आणि 8वी मध्ये घडतो, त्यामुळे प्रत्येक चॅप्टर आणि चॅप्टर फार महत्वाचा आहे. तिसरं गणित बघा काय दिलेलं आहे, 5 लिटर, 5 लिटर आणि काय दिलेलं आहे 5 लिटर आणि 2500 मिलीलिटर. सगळ्यात लहान एकक कोणतं बाळांनो? मिलीलिटर. मग या लिटरचे काय करून घेतले पाहिजेत? मिलीलिटर. याच्यात काय बदल करण्याची गरजच नाही, ऑलरेडी ते मिलीलिटर मध्ये आहे. 1 लिटर म्हणजे 1000 मिलीलिटर, म्हणून ह्या 5 ला 1000 जेव्हा आपण गुणू तेव्हा त्याचं मिलीलिटर मध्ये रूपांतर होईल. मिलीलिटर मध्ये रूपांतर होईल. म्हणजे किती झाले हे? 5000 मिलीलिटर, 5000 मिलीलिटर मध्ये रूपांतर झाले. मग बघा आता हे 5000, आता याचं आपण संक्षिप्त रूप मांडायचे. हे 5000 छेद काय येणार? 2500. हे शून्याला शून्य आपण घालून टाकले. किती सोपं आहे बघा. 2 गुणिले 25, 25 दुनी 50, याच कितीच्या दोन्ही नाहीतच, तर एक काय येणार याचं मग 1 गुणिले 25, 25 एके 25, 25 ला 25 मिळून गेले. तिथे प्रमाण कसं येणार? 2 छेद 1 म्हणजे 2:1 असं प्रमाण आलं. 2:1 या प्रमाणात आले. इतकं सोपं आहे हे. चौथं गणित. चौथं गणित काय दिलंय? 3 वर्ष 4 महिने, 3 वर्ष 4 महिने.
याच्यामध्ये लहान कोण महिने, सगळ्याच याच कन्वर्ट कशामध्ये केलं पाहिजे, बदल आपण महिन्यामध्ये करून घेतला पाहिजे. 5 वर्ष 8 महिने. बघा आता महिन्यात रूपांतर तुम्हाला माहितीये, एका वर्षात किती महिने असतात? 12. मग 3 ला किती न गुणलं पाहिजे? 12 न. त्याच्यात हे 4 महिने काय केले पाहिजेत? मिक्स केले पाहिजेत, तेव्हा हे सगळे मिळून महिने होतील. हे 5 वर्ष आहेत, या 5 ला किती न गुणलं पाहिजे? 12 न, कारण एका वर्षात 12 महिने असतात. त्याच्यामध्ये काय केलं पाहिजे? प्लस 8 केलं पाहिजे. 12 त्रिक 36 प्लस 4, 36 अधिक 4 किती महिने झाले? 40 महिने. इथं 40 महिने आले. आता इथं 12 पंचे 60 अधिक 8 किती आले? 68 महिने. आता दोन्ही एकक समान झाली महिने महिने, तर आता याला काय करायचं? 40 छेद 68, कारण पहिल्या राशी तर दुसऱ्या राशीशी काढायचे, म्हणून पहिली राशी वरती मांडायची आणि दुसरी राशी खाली मांडायची. 4 10 40 सहज लिहू शकतो. मग याला 4 न भागलं म्हणजे 68 गुणोत्तर. तुम्हाला मी एक गणित सोडवूनच दाखवलेलं आहे, याला 4 न लगेच भागलून बघायचं की बाबा 4च्या पाड्यात आहे का. मग 17 चोक 68 येते, 4 गुणिले 17. आता 10 आणि 17 कशाच्या पाड्यात आहेत का? नाहीत. म्हणून काय करायचं? 10 छेद 17 लिहायचे, म्हणजे याचं गुणोत्तर 10 किती येईल? 17 येईल. आता पाचवं गणित बघा. पाचवं गणित आपल्याला काय दिलेलं आहे? पाचवं गणित आपल्याला दिले 3.8 किलोग्रॅम, 3.8 किलोग्रॅम आणि 1900 ग्रॅम असं दिलेलं आहे बाळांनो. बघा आता सगळ्यात लहान काय ग्रॅम मध्ये 3.8 किलोग्रॅम मध्ये रूपांतर करायला किती न गुणलं पाहिजे? 1000 न. 3 हे तर ग्रॅम मध्ये आहे, त्यामुळे याचा बदल करायचा नाही. 3.8 गुणिले 1000 केलं तेव्हा कशामध्ये रूपांतर झालं? ग्रॅम मध्ये रूपांतर झालं हे सगळ्याचं. 3.8 ला जेव्हा आपण 1000 न गुणतो तेव्हा काय येतो? हा 0 पॉईंट निघून जातो. किती राहिलं? हे 2 शून्य देऊन टाकायचे, हा एक शून्य पॉईंट साठी निघून गेला. 3800 आलं, 3800 ग्रॅम आलं. इथे किती आहे? 1900 ग्रॅम.
आता याचं पहिल्या राशीची दुसऱ्या राशीशी म्हणजे 3800 भागिले किती येते? 1900. हे 2 शून्य निघून गेलं. किती सोपं आहे सांगा मला. 19 दुनी 38, 19 दुनी 38 आणि 19 एके 19, म्हणजे किती राहिलं? 2/1, म्हणजे प्रमाण झालं. प्रमाण काय येते? 2:1. इतकं हे सोप्या पद्धतीने आहे बाळांनो. बघा आता पुढचं गणित बघू आपण. मिनिट आणि सेकंदामध्ये दिलेलं आहे त्यांनी. कितवं गणित आहे हे? पाचवं. आता सहावं गणित सोडू. तुम्हाला मी जर शिकवलेलं आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. सहावं गणित काय दिलेलं आहे बघा. 7 मिनिटे, 7 मिनिटे 20 सेकंद, 7 मिनिटे 20 सेकंद, 5 मिनिटे 6 सेकंद, 5 मिनिटे 6 सेकंद. सगळ्यात लहान एकक कोणतं? सेकंद. आता सगळ्याचं कशात रूपांतर करायला पाहिजे? 1 मिनिट म्हणजे किती सेकंद? 60 सेकंद. म्हणजे या 7 ला किती न गुणलं पाहिजे? 60 नी. आणि प्लस त्याच्यामध्ये काय केले पाहिजे? 20. या 60 नी का गुणले? कारण 1 मिनिट म्हणजे 60 सेकंद. या मिनिटाचं सेकंदात रूपांतर करण्यासाठी त्याला 60 नी गुणलेलं आहे. आता इथं सेकंद झाले, हे सगळं रूपांतर सेकंदामध्ये आलं. आता ह्या 5 मिनिटाला पण काय केलं पाहिजे आपल्याला? 60 नी गुणलं पाहिजे. 5 गुणिले 60, त्याच्यामध्ये प्लस 6 मिळवले की कशात? सेकंद. बघा आता साईज ते 42, 0 प्लस 20 म्हणजे किती आला? 440 सेकंद आले. तिकडे बघा 560, साई पंचे किती आले? 30, म्हणजे इथं 300 प्लस 6 म्हणजे किती आले? 306 सेकंद. हे दोन्ही एकक आता समान आले. आता याचं गुणोत्तर आपण काढू शकतो. 440 छेद 306 कितीला 2 नी भाग लावायचं? 2 बेदुनी 4, बेदुनी 4, 0. याला पण 2 न भाग लावूया. कसं लावूया? बे के बे, बे पंचे 10, आणि बेत्रिक 6, 153 आले. हे यांना भाग लावता येत नाही कारण इथं 3 आहे, इथं 0 आहे, शक्यच नाही. म्हणजे याचं प्रमाण किती आलं? 220 छेद 153 म्हणजे 220 153. Thank you विद्यार्थ्यांनो. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.